नमस्कार मित्रांनो, तर आज आपण ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील मजेशीर भाग आता आपण पाहणार आहोत. पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तुम्हाला पुढील भागाचा आनंद घेता येईल. चला तर मग आजचा भाग पाहू. सायली आता स्वतःला सिद्ध करण्यासाठी मोठे पाऊल उचलणार आहे. तिला कुसुमचा फोन येतो, ज्यामध्ये ती तिला अर्जुन सरांना भेटायला सांगते. सायलीने अर्जुनला फोन केला आणि ती भेटणार आहे म्हणून सांगते. अर्जुन सायलीला पोहोचल्यावर त्याने तिला फोन केला, पण सायलीने उचलला नाही. अर्जुनला तिला सांगायचे आहे की त्यांना खूप महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलायचे आहे, जेणेकरून सर्व काही स्पष्ट होईल. सायली म्हणते की तिला अर्जुनला काहीतरी सांगायचे आहे. ती तिच्या आई आणि आजीला भेटण्याबद्दल बोलते आणि अर्जुनने सल्ला दिला की जर ते रागावले असतील तर तिने त्यांना समजून घ्यावे. अर्जुन असेही म्हणतो की त्यांच्यात स्पष्टता आवश्यक आहे, जेणेकरून ते त्यांच्या कुटुंबाला सर्वकाही व्यवस्थित सांगू शकतील. ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल चर्चा करतात आणि अर्जुन सांगतो की हे सर्व खोटे आहे, कारण त्याचे सायलीवर प्रेम आहे. सायली आता थेट अर्जुनच्या डोळ्यात पाहते आणि म्हणते की ती देखील त्याच्यावर तितकेच प्रेम करते आणि आता त्याने हे सर्व त्याच्या घरच्यांना सांगावे अशी तिची इच्छा आहे. अर्जुनला तिचं प्रेम जाणवतं, ज्यामुळे सखोल संवाद होतो. हे सर्व ऐकून सायलीचेही हृदय धडधडू लागते आणि तिला तिच्या भावना अर्जुनसोबत शेअर करायच्या आहेत, जेणेकरून त्यांच्या प्रेमकथेचा नवा अध्याय सुरू होईल. हा क्षण तिच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तिला समजले आहे की त्यांच्या नातेसंबंधाला नवीन दिशेने नेण्याची वेळ आली आहे. त्यांनी एकमेकांबद्दलच्या भावना स्पष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून त्यांच्यातील गैरसमज आणि संकोच संपू शकेल. सायली आणि अर्जुनची परिस्थिती आता अधिकच बिकट होत चालली आहे. प्रियाला या प्रकरणाची काळजी वाटते आणि तिने ही बातमी पूर्णाआजीपर्यंत पोहोचवावी असे वाटते. मित्रांनो, तुम्हाला जर अशा प्रकारचे दररोज भाग बघायचे असतील तर सगळ्यात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच सर्वप्रथम तुम्हाला सिरियल बघायला मिळेल. तिला असे वाटते की जर सायली आणि अर्जुनच्या नात्याबद्दल पूर्णाआजीला कळले तर ती खूप रागावेल आणि त्यांना पुन्हा संधी देणार नाही. सायली आणि अर्जुनला एकमेकांपासून दूर ठेवणे हे प्रियाचे ध्येय आहे. दरम्यान प्रिया पूर्णाआजीला सांगते की सायली अर्जुनला भेटायला आली होती आणि अर्जुनने तिला वचन दिले आहे. अर्जुनने सायलीपासून दूर राहावे असे ती त्याला समजावण्याचा प्रयत्न करते.
पूर्णाआजीही सहमत आहे आणि त्यांना मिळून सायलीला अर्जुनपासून दूर ठेवायचे आहे. प्रिया पूर्णाआजीला सांगते की तिने अर्जुनला सायलीपासून दूर राहण्यास सांगावे, पण सायली त्याच्यासाठी योग्य नाही हे अर्जुनला स्वतःला कळायला हवे असेही पूर्णाआजी म्हणायला पाहिजे. पूर्णाआजीचा असा विश्वास आहे की ती सायलीवर कधीही विश्वास ठेवू शकत नाही आणि तिला तिच्या कुटुंबात स्थान न देण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर कमेंटमध्ये रेड हर्टचा स्टिकर कमेंट करा. अर्जुनने सायलीला संधी देण्याची नम्रपणे आईला विनंती केली, पण पूर्णाआजी स्पष्ट करते की सायलीने केलेल्या चुकांसाठी सायलीला कधीच माफ करता येणार नाही. हे सर्व ऐकल्यानंतर अर्जुनला समजले की त्याला त्याची आई आणि त्याच्या कुटुंबातील समतोल साधण्यासाठी पावले उचलावी लागतील. परंतु अर्जुन आता सायलीला संपूर्ण परिस्थिती सांगतो आणि स्पष्ट करतो की पूर्णाआजी कोणत्याही प्रकारची तडजोड करण्यास तयार नाही. हे ऐकून सायली दुःखात बुडते आणि अर्जुनला सांगते की जर पूर्णाआजीने तिला संधी दिली नाही तर ती हे सर्व सहन करू शकणार नाही. सायलीचे मन म्हणते की प्रेमात अडचणी येतात, पण पूर्णाआजी त्यांच्याबद्दल उदासीन राहिली तर तिचे आयुष्य असहाय्य होईल. रडणारा अर्जुन सायलीला पटवून देण्याचा प्रयत्न करतो की या कठीण काळात त्यांनी एकमेकांना साथ दिली पाहिजे. तरीही सायलीच्या मनात एक निराशा आहे जी तिला शांतपणे जगू देत नाही. सायली स्वतःला पटवून देते की अर्जुनशिवाय तिच्या आयुष्याला काही अर्थ नाही. तिचे विचार अधिक खोलवर जातात आणि शेवटी ती या निष्कर्षाप्रत येते की आयुष्य संपवण्याचा विचारही तिच्या मनात येऊ लागतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा मधुभाऊ उठतात तेव्हा त्यांना सायली अस्वच्छ अवस्थेत दिसली. मधुभाऊ घाबरतात आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करतात, पण सायली बेशुद्धच राहते. ही परिस्थिती मधुभाऊंना हादरवून सोडते आणि ते कुसुमला त्याच्या स्थितीबद्दल सांगू लागतात. ही संपूर्ण घटना तिच्या कुटुंबात चिंतेचे कारण बनते, कारण सायलीच्या मनात काय चालले होते आणि ती इतक्या गंभीर अवस्थेत का पडली हे कोणालाच कळत नाही. मधुभाऊ कुसुमला घाई करायला बोलावतात आणि सायलीला लगेच हॉस्पिटलमध्ये न्यायला हवे असे म्हणतात. दरम्यान कल्पनाने तिला कॉल केल्यावर ती कॉल उचलत नाही, ज्यामुळे कुसुमने तिला व्हॉइस नोट पाठवली की सायलीची प्रकृती चिंताजनक आहे आणि तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हे ऐकून कल्पना तुटते आणि सायलीच्या चित्रासोबत तिला हॉस्पिटलमध्ये जायचे की नाही या विचारात पडते.
कल्पनाची गोंधळलेली अवस्था पाहून तिने प्रतापला हाक मारली आणि सर्वजण हॉस्पिटलच्या दिशेने धावले. अर्जुन आधी येतो आणि सायलीला आठवतो की ती त्याला नेहमी म्हणायची की तिचे आयुष्य त्याच्याशिवाय अपूर्ण आहे. सायली वेदनेने सांगते की तिने आत्महत्येचा विचार केला होता, पण तसे करण्याचे धाडस ती करू शकली नाही. अर्जुन सायलीला समजावण्याचा प्रयत्न करतो की हे करणे मूर्खपणाचे लक्षण आहे आणि तिने असे काहीही करायचे नाही असेल अर्जुन बोलतो. इतक्यात कल्पना आणि प्रताप हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. प्रताप सायलीची तब्येत कशी आहे आणि तिने स्वतःला इजा पोहोचवून घेतली आहे का असे विचारतो. दरम्यान अश्विन सांगतो की सायलीने रात्री दादाला सांगितले होते की ती त्याच्यासाठी आपला जीवही देऊ शकते. सकाळी उठल्यावर सायलीची प्रकृती बिघडली होती आणि आता तिला हॉस्पिटलमध्ये उपचाराची गरज होती. सायलीची प्रकृती चिंताजनक होत असल्याने सर्वजण चिंतेत असून त्यांची चिंता वाढत होती. सगळ्यांनाच हा मोठा धक्का बसला आहे, कारण सायलीची प्रकृती आधीच नाजूक होती आणि अर्जुन दवाखान्यात गेल्यावर सायलीला पुन्हा भान आले आणि सगळे आता आत जाऊ लागले. सायलीचा राग विसरून कल्पना आणि प्रतापही तिथे पोहोचले. कुसुमने सांगितले की सायली रात्रभर रडत राहिली आणि अर्जुन सरांचे नाव घेत होती. दरम्यान सायलीनेही आत्महत्या करण्याचा विचार केला होता, पण आता तिची प्रकृती सुधारू लागली होती. हे ऐकून कल्पनाला धक्काच बसला. सायली हळूहळू तिच्या भावना व्यक्त करते आणि म्हणते की अर्जुन सरांवर तिचे किती प्रेम आहे हे तिला स्वतःला सिद्ध करावे लागेल. सायली म्हणाली की अर्जुन सरांसाठी ती आपल्या प्राणाची आहुती देईल असे तिला वाटले होते. पण जेव्हा घटना घडली तेव्हा तिच्या लक्षात आले की सर्व काही अचानक घडले आणि ही परिस्थिती ऐकून कल्पनाला वाटू लागले की हे खरोखर प्रेम आहे का? तिला प्रतिक्रिया कशी द्यावी हे कळत नव्हते. सायलीने तिचे प्रेम सिद्ध केले आणि अर्जुनबद्दलच्या तिच्या खोल भावनांची चाचणी घेतली. ही एक कठीण परीक्षा होती जी सायली पास झाली. पण आता कल्पना खरंच याला प्रेम म्हणणार की नाही हे पुढील भागात स्पष्ट होणार आहे. त्यामुळे पुढील भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बेल आयकन ऑल वर सेट करा, ज्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.